अरे नाव साहिल भाऊ रामटेके गडचिरोलीवरून आपल्याकडे आलेला आहे. यांचा सन्मान मुकेशभाई निकाळजे हे करतील अशी मी त्यांना सूचना करतो. आदित्य भाऊ बोरकर हे सुद्धा आलेले आहेत, यांचा सुद्धा सन्मान.
चल ना, ते मागात ना, ते आतलं मागे.
छोट्या ट्रॉफ्या या ठिकाणी घ्यायचा आहे भाऊ.
चल ना.
भाऊ.
आता ते तुम्हाला बोलायला ते.
भाऊ, वेगवेगळे बोलवा, फक्त वेगवेगळे बोलवा.
नाही.
समाधानजी खरात, वेगवेगळे बोलवा, थोडे पुढे या.
चल ना, तुम्हाला बोलायला.
दीक्षाताई सुखदेवे यांनी स्टेजवरती यायचंय कृपया. दीक्षाताईंना विनंती आहे. मुकेश भाई अजून जय भीम मित्र मंडळ शशांक भाऊ उपरे यांनी सुद्धा कृपया यायचं आहे.
नाही काही देत लाईव्ह.
हा.
आबासाहेब वाशिमवरून आपल्याकडे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा स्टेजवरती गुंजनताई मेश्राम, सगळे सेलिब्रिटी आहेत, त्यांनी सुद्धा स्टेजवरती
हे लाईव्ह आहे अरे आगडी किती आहे ना.
त्यांनी एका लाईनमध्ये थांबायचं.
पागल झाला तो पुरा मोबाईल खराब करून टाकला माहिती आहे ना, स्विच ऑफ करून टाकला.
बंद पडला डायरेक्ट.
नाही तर काय हो.
जांभूळकर मॅडम यांनी सुद्धा उभं राहायचं आहे. नागपूरवरून सगळ्यांनी दांगडो करू नका, गोंधळ करू नका, आपण सुंदर
अरे थांबा, लाईव्ह चालू आहे ना.
सर्वांनी लाईन मध्ये थांबायचं.
करा बंद हे, करा बंद भाऊ, हे करा बंद, हे बंद करा.
अरे जाऊ द्या बा, मी कावलो गेले अँगल घेऊ घेऊ. शेवटी म्हटलं ते चार्जिंग खतम.